नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी जुन्या साडीपासून पायपुसणी कशी तयार करायची. काही टाकाऊपासून टिकाऊ बनवायचं म्हटलं किंवा पैशांची बचत करायचं म्हटलं की महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा हा टॉपिक असतो आणि यावरती महिलांना सगळ्यांनाच काम करायला आवडतं. घरात टाकाऊ साड्या ह्या सगळ्यांच्याच असतात, कारण की जुन्या साड्यांचं काय करायचं म्हणून आपण त्या तशाच कपाटात ठेवलेल्या असतात. त्यातली एखादी जुनी साडी घ्यायची जी पातळ असेल, हलकी असेल आणि त्या साडीपासून पायपुसणी बनवायची. तर पायपुसणी बनवण्यासाठी सिंथेटिक साडी योग्य नाही आहे, पण तुम्हाला जर घरात वापरायला साडी सिंथेटिकचीच असेल आणि कॉटनची साडी एकही नसेल तर तुम्ही हा ऑप्शन म्हणून या साडीचा यूज करू शकता. इथे आपल्याला सुरुवातीला पदराची बाजू घ्यायची आणि त्याच्या अशा घड्या करून घ्यायच्या आहे. विड्थ वाईज साडी धरायची आहे आणि त्याच्या घड्या करून घ्यायच्या. त्यानंतर लेंथ वाईज साडी सगळी खाली मी सोडलेली आहे किचन ओट्याच्या, बघू शकता. आणि समोर तुमच्या जी धरलेली आहे ती अशा प्रकारे रबर बँडने पॅक केलेलं आहे एक टोक साडीचं आणि सगळ्या प्लीट्स एकत्र करून त्याला अशा पद्धतीने रबर बँड लावलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं की याची एक छान अशी चैन तयार करायची आहे. घरच्या घरी बनवलेल्या या पायपुसण्या तुम्हाला महागड्या विकत आणलेल्या पायपुसणीसारख्याच तयार झाल्यानंतर दिसतील. त्यानंतर मी तुम्हाला शेवटी दाखवणार पण आहे की घरच्या घरी बनवलेली मी अजून एक पायपुसणी आहे कॉटनच्या साडीची, तर ती सुद्धा कशी झालेली आहे ते मी तुम्हाला व्हिडिओत दाखवले. ती जास्त बेटर झालेली आहे या साडीपेक्षा, कारण की त्यामध्ये पाणी जे आहे ते शोषून घेण्याची क्षमता असते कॉटन साडीमध्ये. त्यामुळे शक्य असेल तर कॉटन साडी घरामध्ये खराब असेल, पडलेली असेल, वापरून वापरून टाकून दिलेली असेल तर त्याचा वापर करू शकता, जेणेकरून साडी जी आहे ती पण वाया जात नाही आणि घरच्या घरी पायपुसणी पण तयार होते. तर इथे मी आता एक चेन तयार करून घेते पूर्ण साडीची. जर तुम्हाला ही साडी जशीच्या तशीच पुन्हा उकलवून बघायची असेल तर जशीच्या तशीच मिळेल तुम्हाला, त्यामुळे बघू शकता. जरी पायपुसणी म्हणून यूज नाही केला तरीसुद्धा यावरती कुठलेही छान शोपीस सुद्धा यावरती ठेवता येतात किंवा मग तुम्ही प्लांट असतात इंडोर प्लांट, त्याच्या खाली सुद्धा याला ठेवू शकता, जेणेकरून थोडंफार पाणी जरी पडलं तरीसुद्धा ते फरशीवरती जात नाही किंवा माती जरी असेल थोडीफार तरीसुद्धा या पायपुसणीवरतीच राहते. तर बघू शकता छान असं शोपीसच्या खाली ठेवण्यासाठी पण छान तयार होणार आहे हे. तर तयार करताना मला वेळही जास्त लागला नाही, चैन तयार करायला अगदी सोपी आहे. मी जशी व्हिडिओमध्ये दाखवली तशी केअरफुली बघा आणि नंतर तयार करा. एका साईडला रबर बँड असल्यामुळे चैन जी आहे ती उकलण्याची शक्यता अजिबात राहत नाही. तर इथे मी पूर्ण चैन बनवून घेते आणि नंतर तुम्हाला पायपुसणी बनवण्याची लास्टची जी स्टेप आहे ती दाखवते. तयार साडीची जी चैन तयार झालेली तेव्हा चैनच्या शेवटी जेव्हा थोडंसं फॅब्रिक राहतं ना, तिथे आपल्याला एखादी नॉट द्यायची आहे किंवा मग अशा पद्धतीने चैन जी आहे ती पूर्ण फिनिश करायची आहे. अगदी सोपं आहे, अशा पद्धतीने करून तर बघा एकदा, नक्की तुम्हाला पण जमेल. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे करता येईल आणि बनवायला खूप सोपी अशी ही चैन आहे. एकदा बनवल्यानंतर लगेच लक्षात येईल तुमच्यासुद्धा आणि एकच नाही तर भरपूर असे बनवून आपण इंडोर प्लांटसाठी सुद्धा असे वापरू शकतो. मी जसं सांगितलं तसं तुम्ही घरात याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. आणि अशा प्रकारचे जर टूल काही बनवून ठेवले घरामध्ये तर नक्कीच आपली खूप जास्त पैशांची पण बचत होते. महिलांच्या आवडीचा विषय आहे तर साडी पण रियूज होते.
तरी ते टाकाऊ साडीपासून बघा छान असं तयार झाले. बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलो आपण तर खूप छान वेगवेगळ्या पायपुसण्या मिळतात नक्कीच, पण आपल्याकडे जेव्हा वेळ नसेल किंवा पैसे नसतील किंवा आपल्याला घेणं होत नसेल त्यावेळी आपण घरच्या घरी या पद्धतीने पायपुसणी बनवून घरामध्ये त्याचा कुठेतरी यूज करू शकतो. आणि बघा इथे best out of waste अशी छान वस्तू तयार होते आणि घरी बनवलेल्या कुठल्याही वस्तूचा आनंद आपल्याला नक्कीच होतो, त्यामुळे नक्कीच ही वस्तू तुम्ही बनवून बघाल अशी आशा करते. आणि या पद्धतीने मी त्याला राऊंड असं पूर्ण बनवून ठेवले आणि शेवटी एंडिंगला त्याच्याशी एक नॉट दिलेली आहे जेणेकरून ते सटकणार नाही कुठूनच. तर बघू शकता याला आपण आता थोडंसं थ्रेड घ्यायचं आहे आणि थ्रेडने काय करायचं, थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे जेणेकरून हे उकलणार नाहीये, जसं आहे तसंच राहील. तर या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरामध्ये पडलेल्या टाकाऊ साडी ओढणीपासून तुम्ही या चैन बनवून घेऊ शकता. चैन जर छोटी छोटी बनवली ना, म्हणजे एका साडीच्या लेंथ वाईज जर 4-5 पट्ट्या काढल्या आणि त्यापासून जर तुम्ही चैन बनवली तर खूप छान मोठी अशी पायपुसणी तयार होते, जी मी ऑलरेडी आधीच बनवून ठेवलेली आहे आणि ती तुम्हाला दाखवते मी, कारण ती बनवायला खूप जास्त वेळ लागला होता आणि त्यावेळी मी शूट केलेलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला ती डायरेक्टली अशीच दाखवणार आहे जी रेडी करून ठेवलेली आहे ती. आणि मेन म्हणजे ती कॉटनच्या साडीची तयार केलेली होती आणि ही जी आहे ती अशा प्रकारची सिंथेटिक साडीची आहे, त्यामुळे याची चेन जी आहे ती विजिबल होत नाहीये, जशी तुम्हाला दिसायला पाहिजे तशी दिसत नाहीये. जरी चेन झालेली आहे तरी मोठी झालेली आहे, कारण आपण लेंथ वाईज साडी घेतली आणि त्याची एकही स्ट्रीप न काढता पूर्ण साडी वापरलेली आहे. त्याची रुंदी जास्त असल्यामुळे ती अशी मोठी थोडीशी चेन तयार होते. जर 4-5 तुकडे केले लेंथ वाईज आणि नंतर त्याची चेन केली तर छान बारीकसर अशी चेन तयार होणार आणि त्यापासून मस्त अशी आपल्याला पायपुसणी लॉंग आणि मोठी अशी बनवून तयार होणार. साईज पण खूप छान मोठी होते, अगदी पराती एवढी तरी साईज होते किंवा त्यापेक्षाही मोठी होते. अगदी भाकरीची परात असते ना मोठी, त्या पराती एवढी सुद्धा छान अशी याची पायपुसणी तयार होते. तुम्हाला मी आता दाखवते पुढे की पायपुसणी नेमकी कशी तयार झाली जी कॉटनमध्ये आहे. आणि अशा पद्धतीने इथे मी एक दोरा घेतलेला आहे पतंगाचा थ्रेड जो तुटत नाही आणि त्यापासून याला थोडंसं रॅप करून घेतले व्यवस्थित याच्यामधून. आणि हे पॅक केल्यानंतर काय होतं की निघत नाही कुठूनच, त्यामुळे ही चैन जी आहे ती पॅक करून घेणं पण गरजेचं आहे. जर गरज असेल तरच बनवा, नाहीतर तुम्हाला काही याच्यामध्ये वेळ घालवायची किंवा वेळ वाया घालवायची गरज नाही आहे. जर तुम्हाला गरज असेल अशा प्रकारच्या पायपुसणीची तर तुम्ही कॉटनची साडी वापरून छान अशी मोठीच्या मोठी पायपुसणी बनवू शकता. इथे मी तुम्हाला आयडिया देण्याचं काम केलं आहे, फक्त तुम्ही यापेक्षा खूप छान पद्धतीने चांगली अशी पायपुसणी बनवू शकाल याची मला खात्री आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त पायपुसणी तयार झाली आहे. आणि ही आहे बघा कॉटनची पायपुसणी जी तुम्हाला मी आता सांगत होते, मस्त झालेली होती, घरीच बनवलेली होती. तुम्हाला जर आवडली असेल ना तर कॉटनची बनवा किंवा ही सिंथेटिकची बनवा. व्हिडिओ तुम्हाला आजचा युजफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.